मुंबईतील मोनोरेलची वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. भक्ती पार्क म्हैसूर कॉलनी दरम्यान ही वाहतूक पूर्वपदावर आलेली आहे. 582 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात काल यश आलेलं होतं. काल अडकलेली मोनोरेल 4 तासांनंतर या सगळ्या प्रवाशांची सुटका करण्यात आली आणि आता ही मोनोरेलची वाहतूक सुरळीतपणे सुरू झालेली आहे. काल 6:15 वाजता ही मोनोरेल अडकलेली होती. जवळपास 582 प्रवासी या मोनोरेलमध्ये अडकलेले होते आणि तात्काळ अग्निशमन दल या ठिकाणी दाखल झालं आणि त्यांनी क्रेन आणि लॅडरच्या मदतीनं या सर्व प्रवाशांना बाहेर काढलेलं होतं. अनेक प्रवासी घाबरलेले होते. जवळपास 4 तासांनंतर या सर्व प्रवाशांना बाहेर काढलं. आता ही मोनोरेल सुरळीत झालेली आहे. भक्ती पार्क ते चेंबूर दरम्यान धावणाऱ्या monorail RST 4 Mysore colony station दरम्यान मोनो बंद पडली. प्राथमिक तपासणीमध्ये असं आढळून आलेलं आहे की क्षमतेपेक्षा अधिक गर्दीमुळे मोनोरेलचं एकूण वजन सुमारे 109 मेट्रिक टनांपर्यंत वाढलं, जे तिच्या मूळ क्षमतेपेक्षाही अधिक होतं. मोनोची एकूण क्षमता 104 टन आहे. या जास्त वजनामुळे पॉवर रेल आणि करंट कलेक्टर यांच्यातील यांत्रिक संपर्क तुटला, ज्यामुळे मोनोरेलसाठी अत्यावश्यक असलेला वीज पुरवठा खंडित झाला आणि त्यामुळे मोनो बंद पडली होती. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत आहेत. महेश, काल मोनोरेल बंद पडल्याची घटना घडलेली होती. जवळपास 582 प्रवासी अडकलेले होते. आता ही मोनोरेल सुरळीतपणे सुरू झालेली आहे.
नक्कीच मुंबईची लाईफलाईन मानल्या जाणाऱ्या लोकल रेल्वेचा काल खोळंबा झाला होता. पावसाची जी जोरदार बॅटिंग सुरू होती त्यामुळे 20 ऑगस्ट त्यामुळे मोनो रेल्वे वर त्याचा भार आलेला होता, कारण लोकल रेल्वे सेवा ही पूर्वपदावर आलेली नव्हती. मी आहे मुंबईतल्या वडाळा मोनो रेल्वे स्थानकाजवळ आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी मोनोची सेवा ही सध्या सुरळीत आहे. जर कालच्या घटनेबद्दल बोलायचं झालं तर काल दोन ठिकाणी अशा घटना घडलेल्या होत्या. संध्याकाळी 6:38 म्हैसूर कॉलनी ते भक्ती पार्क या ठिकाणी एक मोनो रेल्वेमध्ये तांत्रिक बिघाड आलेला होता. त्याचं कारण असं की मोनो रेल्वेची जी कॅपॅसिटी आहे ती 18 सिटिंग पॅसेंजर आणि 127 स्टँडिंग पॅसेंजरची आहे. मात्र काल लोकल सेवा बंद पडल्यामुळे मोनोच्या प्रवाशांमध्ये अचानक वाढ झाली आणि जवळपास त्या 6:38 जी मोनो रेल्वे होती जी म्हैसूर कॉलनीजवळ अडकली होती त्यामध्ये जवळपास 500हून अधिक पॅसेंजर त्यामध्ये अडकले होते. याचं कारण असं सांगितलं जात आहे की मोनोची जी कॅपॅसिटी आहे ती 104 टनांची आहे, मात्र काल 118 टनांपर्यंत भार जो आहे तो मोनो रेल्वेमध्ये गेलेला होता. त्यामुळे मेकॅनिकल डिस्कनेक्शन झालेलं होतं. पॉवर रेल आणि करंट लोकेटर यांच्यामध्ये जो एक कनेक्शन असतं ते त्यामध्ये बिघाड आल्यामुळे ही जी मोनो रेल्वे होती ती अडकलेली होती.
हो.
असाच काहीसा प्रकार दुसरीकडे घडलेला होता 7:33 जो वडाळा आणि आचार्य अत्रेपर्यंत दिसून आलेला होता. त्या ठिकाणी अशाच प्रकारची घटना घडलेली होती. मात्र त्यानंतर या सर्व तांत्रिक त्रुटी बंद दुरुस्त करण्यात आलेला होता. त्यानंतर मोनो रेल्वे जी आहे ती प्रवाशांच्या सेवेत पुन्हा एकदा आलेली आहे. एकंदरीत पाहता पावसाचा जोर आज म्हणावा तसा नाही आहे, त्यामुळे रेल्वे वाहतूक असेल, रस्त्यावरची वाहतूक असेल, मोनो सेवा असेल किंवा मेट्रो असेल, या चारही सेवा ज्या आहेत त्या सध्या सुरळीत असल्याचं दिसून येत आहे.
नक्कीच महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सध्या मुंबईमध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि त्यामुळे आता या सर्व वाहतूक ज्या आहेत त्या हळूहळू पूर्वपदावर येऊ लागलेल्या आहेत.
Zee 24.